त्यांच्या जवळ आहे बॅग, त्यांच्याकडे पैशाची.
हा.
अरे कॅश आहे माझ्याजवळ, कॅश.
कॅश नको.
कॅश बॉम्बला कॅश.
इंग्रजीत काय म्हणतात? पै- पैसे हा ते काढू का?
कॅश कॅश कॅश. हा. नको काढू, राहू दे राहू दे राहू दे.
भेंडूळ काढतो ना.
ए, नको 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 नको.
त्या हे बघ, आता आता त्या बायांशी बोलायचं माझं काही धाडस नाही, मला दम लागतो.
कार्यक्रम चांगला आहे. हा. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
मी काहीतरी बोलायचो आणि घोटाळा व्हायचा.
बरोबर आहे.
त्यापेक्षा तू जाऊन त्या बायांशी बोल, त्या बायांशी बोल, त्यांना त्यांना बोलता बोलता त्यांचं काही तुझं काही चुकलं आणि बाया जर तुला मारायला धावल्या, घाबरू नकोस, भेऊ नकोस, मी इथं थांबणार नाही.
बोलतो. हा, बोलतो. काय जर चूक बर. शाबास. अरे वा, अजिबात नाही. हा, चांगला सोल पडून काढू सर.
अरे गावातनं पोरं घेऊन येतो ना.
जमतय.
आणि छो
छ असू द्या पोरांनो, खेडकरने आपल्या हातात दिलंय कारभार.
ना. काय दिले?
त्या बायांसंग आपल्याला बोलायचंय.
हा कारभार. बर.
किती वेळ झाला त्या बा- कार्यक्रम पाहतोय, त्या बाईने पैसे मागितले आणि आता जर त्या बाईने पैसे मागितले, हाय तुमच्याकडे गु खायला पैसा, तर आपण एक नाटक करू.
हा हा. बर. मागितले. नाही ना, तू सांगितलं ना मागाशी. हा हा.
त्या बायांना म्हणायचं आम्ही चित्रपट तयार करतोय, चित्रपटात काम करण्यासाठी आम्हाला पोरगी भेटल का?
काय म्हण असं ना?
असे उलटी पार्टी करून मुलशी पार्टीत लुटून देऊ.
पहिले एक काम करतो, मी त्या बाईला बोलून घेतो, नंतर तू बोल.
हा, द्यावत द्यावत
<clears throat> अग काकू.
माग तिकडं काकू.
अरे बाया माणसं मग काकू काहीतरी म्हटलं पाहिजे ना.
अरे वजनात बोलायचं असतं.
माग माग.
मॅडम, अ मॅडम,
మాయదారి మైసమ్మో మైసమ్మ, మనం మైసారం పోదామే మైసమ్మ. మాయదారి మైసమ్మో మైసమ్మ, మనం మైసారం పోదామే.
केवढी मोठी म्हैस आली.
आलं का? बाई माणूस म्हण.
माझ्या म्हैस मग गाणं होतंय, म्हणलं गाण्यासारखी म्हैस कुठून आली? मी बोलतो <clears throat> नमस्ते
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
चालू द्या तर रातभर एवढंच, पुढे काय आहे का नाही?
अं? कोण तुम्ही?
आम्ही चित्रपटाचे निर्माते आणि हे आमचे
बर.
डायरेक्ट कर,
आ?
हा
मी डायरेक्ट कर.
हा ते मध्ये स्टॉपच घेत नाही डायरेक्टर.
हा तर
बाई आम्ही चित्रपट तयार करतोय, चित्रपटात काम करण्यासाठी आम्हाला बाई मिळेल का?
हा.
हा?
बाई मी चालेल का?
अरे आम्हाला बाई पाहिजे.
मी चालेल का?
अरे बाई पाहिजे.
मग कोण आहे ती?
बाई आम्हाला अठरा एकोणीस वर्षाची मुलगी पाहिजे.
हा
ए हा मुली पाहिजे.
मुले मग हात किंवा मला मुले मला मला एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, एका खाली खाली
किती? हा बस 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 बस. खालची चेपली असेल ना.
या आयता नालायक बायांच्या असं बोलतात, खालची चिपली असं एक दिन ठेवून. बाई खालची केवढी हो?
काय एवढी हो.
मुलीचं नाव घ्या, केवढी आहे? काय
शान उठलं नेष्ठीत मुतलं.
नाही तर काय?
नाही म्हणजे किती पुरी हो? हा किती?
मला मला तीन मुली. तीन.
पण बाई तुमची भाषा इकडची वाटत नाही.
मी इकडचं नाही हो, मी कर्नाटक.
मग कुठल्या?
कर्नाटक.
लैलाम घातली चक्कर.
काय
तुमचं नाव काय?
माझं नाव मुत्थवल्ली.
हा हा कळलं का तुला? तिला कोणतरी मुतवली. होय हो.
मुत्तवल्ली मुत्तवल्ली म्हण.
अरे कर्नाटकातलं नाव आहे मुत्तवल्ली.
असं आहे काय?
हम्म.
बरं मुतवली तर मुतवली. नवऱ्याचं नाव, आडनाव?
कोतपल्ली. कळकुळी शट्टा.
काय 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 नाव काय?
परत सांगा, परत सांगा.
माझं नाव मुत्थवल्ली.
हा नवऱ्याचं आडनाव?
कोतपल्ली. कळकुळी शट्टा.
शाबास.
काट्टा काय आता काढतो तिचा काटा. नमस्कार रे नमस्कार.
नमस्कार.
हे कर्नाटकी अण्णा, हे पस्तीस वर्ष झाली की राहतो या बेल्यात.
इल्ले अण्णा. अव्वा काय नाव असतं यांना?
माझं नाव आसर गोंडा पसर गोंडा कोंडा पाडी खुट्टा.
परत परत.
आसर गोंडा पसर गोंडा कोंडा पाडी खुट्टा.
मुक्कामा.
मुक्काम बेंबावडे केसनंद मांडवगण बुलढाणा.
पोस्ट. तालुका. आणि जिल्हा.
ए गणेश, पाहिलं का रे खेडकरचा खुट्टनबाईचा शट्टा?
अरे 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 जिल्हा काय म्हणे?
काय काय म्हणलं का तिची त्यांनाच म्हणले बुलढाणा बुलढाणा.
जिल्हा काय म्हणे? बुलढाणा. हा, हा.
कस काय यानं केलं?
ते काय झाला तुमच्या महाराष्ट्रातलं माणूस केलं किंवा त्यानं मला
बर होय काय
काय
गरवार म्हणत मी.
हा त्या पाहिला का तिचा नवरा किती हौशी आहे, तिला घरावर ठेवलं.
हा अरे गरवार गरवार म्हणजे गाभण.
ओय
अरे गरोदर. बर मग
मग आलं किंवा त्याला बघत बघत, पण ये डायरेक्टर लईच मोठं असतं किंवा तुमचं महाराष्ट्र म्हणतो मी.
ज्ञानू आया ये बाई, हे आमचं एवढं मोठं ते तुम्ही कधी बघितलं रे?
हा
महाराष्ट्र म्हणतो मी.
हा डायरेक्टरच एकट्याच मोठं ना, आमच्या कोयतीने कापून टाकले.
खरंच. हा गाव
गाव गाव गाव
आमच्या काय गाव महाराष्ट्रात नाही का?
मग महाराष्ट्रात म्हणतो मी.
आम्हाला म्हणे बघायचे.
मुली बघायच्या.
हा हा
एक नंबर पोरगी, एक नंबर पोरगी. बोलू बाई करोना.
हा
Corona go, go Corona, go Corona, Corona go, Corona go.
हा हे बाई इकडे हिच्या घरी काय जेसीबीचा कारखाना आहे काय? लयच फराळे ते पुढे घेऊन आली. राशा कुठं पुरी असतात का वय माग काय आणलं नाही काय नाही. ये.
इथं नाव काय?
करोना.
आणि मनात आल्यावर नाही नाही आम्हाला जर मनात आलं नाव घ्यायचं तर
काय
मग करोनाच.
करू ना.
करोना.
ए आ-
का बरं? काय म्हणले तुम्ही?
करोना.
का बरं?
अरे त्या पोरीचं नाव करू नये.
हो त्या पोरीचं नाव आहे करोना.
मी म्हणलं कुठं तोंड घालतोय मध्ये. ए दुसरी पोरगी.
नाही आवडली.
हा हा
दोन नंबरची पोरगी. बाई करू नका.
ऐ ऐ थांब थांब इकडे. काय नाव हिचं?
करू नका.
काय म्हणली?
करू नका.
माझं बी नाव करीन.
काय?
तू करीन आणि आम्ही सगळे नुसते बघीन. बाई काय नाव आहे तुझं?
काय? करू नका.
तुला शाळा शिकायची?
हो.
मी शिकवलं तर चालेल?
काय?
तर शाळा तुला सोसल ना?
हो. काय काय?
म्हणजे माझी कवायत असती, डेंजर असत.
लय अवघड, डेंजर आहे, डेंजर आहे.
हा, सरळ उभी राहा.
होय. नको नको नको, पायापासून सुरुवात.
पायापासून सुरुवात. पाय असे जवळ असले की विश्राम आणि लांब गेले की सावधान. विश्राम सावधान. ए बघ रे,
थोडं फाकव ना,
काय
पाय लांब कर ना थोडे दिसत.
पाय लांब कर म्हण. विश्राम. आता हात एक दोन तीन चार पाच सहा सात.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
नाकातले केस आता शांत बस. ए बाई, एक प्रश्न विचारू का?
विचारा की हो.
तुमचा कारखाना बिघडलाय का? मशीन मध्ये काय फॉल्ट आहे?
काय झालं हो?
एक सुद्धा झाडाची पोरगी बाहेर येत नाही घरातून.
कुठून? तीन नंबरची पोरगी लई भारी मॉडेल बाई.
चांगले देवा.
पुदिना
पुदिना पुदिना.
हाय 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 पुदिना लेव पुदिना, हाय पुदिना लेव पुदिना, अरे खाय पुदिना.
बाय, काय नाव हिचं?
पुदिना.
आणि असं कमून ठेवलं
ते काय झालं, ही माझ्या पोटात होती ना तेव्हा पुदिन्याची चटणी लई खाल्ली असती बघ मी.
म्हणून हा पुदिना बाहेर आला होय.
हा
अरे हा पुदिना नाही, ही पुदिना, ही पुदिना.
नाकात काय शेंगदाणा गुतलाय काय? पोरगी पसंत.
आवडली पुदिना.
हा
अगं हे चित्रपटचा निर्माता तो कटप्पा हाऊ तप्पा.
अयो इडली सांबर डोसा, आपकी खिदमत में पुदीना पेश है. छोटा पुदीना, मोठा पुदीना, खातो का पुदीना?
काय म्हणजे तिचं तोंड तरी बंद होईल.
हा पुदिना तिला विचार, असे केस मला पाहिजेत म्हणा.
आणि मग काय
कोणता पिक्चर तुमचा?
सूर्यवंशी.
सूर्यवंशी.
हा एकच आहे.
किती हिरो आहेत? मग एक हिरो आहे आणि एकाने काय होणार?
मग
हा काहीच होणार नाही.
दहा पंधरा किती काय फोत रे.
एकाने तुला भागानं हिला माझ्या ताब्यात ये रे.
राहू द्या राहू द्या रा- राहू द्या, आपले इंजोप्लास्टी झाली आता, राहू द्या,
जायचा पुदिना हाणला हिजा.
तसं नसतं.
नाही जमायचं.
एक हिरो असला ना पिक्चर छोटा होतो, लय मोठे हिरो असले का पिक्चर असा मोठा होतो.
छोट्यापासून सुरुवात कर.
मला माहिती तू छोटा हिरो आहे.
Light sound action. काय आलं रे?
वन्स मोर. बरदान का आवडला?
Light sound action.
Amol दूध पिता है इंडिया.
काय आलं रे?
याच्या दणकेत तिने दात हलवायला लावले.
अरे त्याचं काय झालं, तिला घ्यायचं होतं तुझा मुका, तिने तुला जवळ वाढायला आणि तू वाकायला एकच वेळ झाली.
बर,
हा तुझा नेम हुकला आणि तू बंपरवरच आदळला.
आज झाला काय? दुसरा सीन, दुसरा सीन,
Light sound action.
काय करीत काय होता?
पिक्चरचा सीन.
पिक्चरचा सीन करतो का पिक्चर टाकीत घुसतो करतो काय?
तुला दरवाजा कोणी उघडा ठेवायचा आहे?
थिएटर फाडतो काय?
Light sound action.
काय चव्हाण म्हशी आणलं तो? काय करत काय होता?
अरे नाडी तुटली.
अरे नाडी घालीत होता का लोकांचा गैरसमज होईना. अरे माई झुके काय नाही साला.
मैं भी झुकेगा नहीं साला.
असं करशील तर हात गुतेगा ना साला. ए मम्मी, हे हिरो लयच गांडू आहे.
काय गा? काय झालं का?
लवकर आवरतच नाही, माझा सगळा मोसम निघून जातो ना.
ए हिरो, अरे कर की रे पटापटा.
काय?
ते पिक्चरचं शी ना.
तुझा कराकरीवर लय जोर आहे.
अरे मग तू काही करतच नाहीस की रे.
मला नाही वाटत त्याच्यात दम असेल म्हणून. नाही.
पाचशे पॉवरची गोळीच खाऊन येतो.
ए, गोळी खावं लागेल.
ए काय करती?
पुदिन्याला वारं घालती, तुला काय करायचंय?
अण्णा, अण्णा कुठे आहेत? ताबडतोब मोठा फॅन आणा. पुदिना वाळत घातला पाहिजे. Light sound action. ए रव्या, त्या बायांशी बोललं पाहिजे.
ओ ओ घ्या बोलून, घ्या बोलून, घ्या ठरून.
आता कार्यक्रम ठरवून घेऊ. आपल्या सुपाऱ्या त्यांच्या हातात देऊ.
आ- अरे त्यांची सुपारी आपण घ्यायची.
आपल्या त्यांना आपल्या दोन सुपाऱ्या देऊ.
देऊन टाकू दोन यात्रात.
एक तुझ्या गावाची आणि एक याच्या गावाची.
देऊन टाक, देऊन टाक.
अरे, अलका किडके,
अलका खेडकर.
आपला अलका खेडकर लय वर्षातनं पंधरा वर्षांनी परत मागच्या वर्षी इथंच आली आणि आजही इथंच आली.
हा. लय वर्षाचं. हो. हा.
आता फुकटचं पेमेंट घेऊन निघून जाईल.
पंधरा काय झाले रे मग?
नमस्कार.
अगं बाई,
का ग ताई?
अगं बाई, कोण तुम्ही कोणाकडे आला? अगं बाई, कोण तुम्ही कोणाकडे आला? आई गेली बाजाराला, माझ्या संग बोला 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 बोला.
गाढवाईस मूर्ख ही फसवील की रे तुला, गाढवाईस मूर्ख ही फसवील की रे तुला. चलक दिसती पोर मार खावा लागल मल्ला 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 मल्ला.
शाबास. काय म्हणले मित्र नाराज समजलं का तुला? काय म्हणली मित्र नाराज समजलं का तुला? पाहून इथं नकरा जीव येडा किरे झाला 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 झाला.
बाया बघून येणार होतो. अरे गाढवाईस मूर्ख ही फसवील की रे तुला, गाढवाईस मूर्ख ही फसवील की रे तुला. लबाड दिसती पोर मार खावं लागल मल्ला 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 मल्ला.
बराच की दिसतो हा माकड मेला, बराच की दिसतो हा माकड मेला. छान दिसता पाहुणं तुम्ही, घराकडे चला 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 चला.
नका बाई घराकडे नेऊ तुम्ही याला, नका बाई घराकडे नेऊ तुम्ही याला, दोन वर्ष झाला हा माणसातून गेला.
मेरे बाग में आना पपई तोड के.
त्याला म्हणले तुझ्या असर झाला का रे?
असा माणूस माझ्या काय कामाचा आहे?
तुझा नंबर.
नका बाई घराकडे नेऊ तुम्ही याला, नका बाई घराकडे नेऊ तुम्ही याला, डॉक्टरनी सांगितलंय टीबी आहे त्याला,
माझ्या तब्येतीकडे बघून तरी टीव्ही घेऊन
अहो एक फोडला तर चार होतील आणि त्याला टीव्ही.
टीव्ही बघ ना.
टीबी त्याला.
मग असं करा, तुम्ही चला ना, चला ना गडे, चला ना गडे.
काय नको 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 नको. एकदाच बर का
नाही, एकदाच बर का.
वयाच्या मानाने.
नमस्ते.
नमस्कार बाई, आमच्याकडे बी गायक आहे.
हा हो?
मग महाडिकचा मुलगा
कोण आहे हो? हो?
म- म्हणजे बाई मा नेमकं कोणतं
नेमका कोणता?
बरोबर बरोबर.
बरोबर बोलले मी.
त्यांचं एक वाक्य होतं, ज्या दिशेला माझं तोंड फिरल त्या दिशेला माझं पोरग पाहिजे.
काय अहो, म्हणूनच विचारलं मी, नेमका कोणता?
म्हणजे बघा त्याच्यातलंच हे एक गाभरू आहे.
नमस्कार.
नमस्ते.
tamasha मंडळ तुमचं का?
मुंडूळ नाही, मंडळ.
मग हा मंडळ मंडळ हा माडो
ए माडूक आहे,
आमचं हो का?
हे आमचे मालक खेडकर.
हो.
ओळखले नाही का तुम्ही?
नाही ना.
तुम्ही कपड्यावर गेले का?
हो.
बापरे, अध्यक्ष आहे आमचे सर, अध्यक्ष.
अध्यक्ष कसला?
आता मोठं पद मिळलं महिला रांडाव संघटनेचं,
महिला रांडव संघटनेचा अध्यक्ष.
नाही महिला बचत गट संघटना.
बचत गट.
बाई तीन दिवसामध्ये भरपूर झाले अण्णांची गाणी, पण एक आठवण
हा हा.
ए माझं काय मत आहे माहिती का, तू त्या बाईला बोलत कर, तू जर काय म्हणलास तर त्या बाईला बरं वाटल, आणि महाडिक काकाचंच गाणं म्हण तर त्या बाईला बरं वाटेल, नाही तर तिला बरं वाटणार नाही.
काही. आ हा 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 बोलतो करू. हा बर बर हा हा
महाडिक काकाचं कोणतं गाणं माहिती का तुला?
कोणतं कोणतं?
अरे महाडिक काकाचं गाणं.
अण्णाच.
हा
र- खेडकर खाली खाली.
हा नाही नाही खाली नाही जाणार बाबा, हे महोत्सव आहे, आपण खाली नाही जाणार हो.
अरे
भाऊ भाऊ खाली खाली.
नाही नाही खाली नाही, मी खाली वर बोलाल पण खाली नाही बोलणार.
अरे राजा, अरे खाली खाली.
काय रे? अरे खाली झाडं लावलेली आहेत, मी कशाला जाऊ तिथं?
ए बाबा, अरे खाली रे खाली.
हो अरे खाली काय खा